Hey hi hello everyone. So आज आपण चाललो आहे कोकणामध्ये आणि ही खूपच अनप्लॅन्ड ट्रिप होती, अचानक भयानक. ऑफिसला गेले होते, ऑफिसचं वगैरे सगळं काम केलं आहे, पण थोडंसं माझं काम राहिलेलं आहे. पण ठीक आहे, फॅमिलीसाठी थोडंफार चालतंच, कारण की फॅमिली आपल्याला पण ॲडजस्ट करते तेवढं. सो आता माझं पॅकिंग वगैरे झालं आहे, खूप धावपळ धावपळ करत मी पॅकिंग केले, तीन तीन बॅग लिटरली मी घेतल्यात. सो आता तुम्ही कंटिन्यू करा आपला ब्लॉग आणि बघूयात काय काय मस्ती होते कोकणमध्ये. सो चलो. मी कार्गोवरती बघा काय चप्पल घातली आहे, टाक टूक टाक टूक टाक, मस्त. खूप घाई गडबड असली की हे असंच होतं, काहीतरी मिसमॅच. फायनली आपण निघतोय.
थोड्या वेळ खिडक्या उघड्याच राहू दे, मग बंद कर.
Let's go guys.
पोरींना सवय.
Are you excited?
हे काय त्या पप्पाची गाडी का तेव्हा नाही का?
हा.
ते पप्पाची गाडी इकडे.
पेट पूजा.
फिर काम तुझा.
आणि ते पप्पाच्या ओळखीचे एक हॉटेल आहे मुळशी गावात, नाही का?
खाल्ल्याशिवाय सुचत नाही काय.
आपण एकदा थांबलो तो त्याच्या त्या- त्यांच्या पण वडापाव वगैरे मस्त भेटत.
नाही, तिथे जेवण कर. चला, वडापाव खाऊन झालेत आणि आता चिचूचा डान्स चालू आहे.
इथे मस्त हा व्ह्यू आम्ही एन्जॉय करत चाललो होतो आणि इतका सुंदर हा व्ह्यू होता. मुळशीपासून थोडंसं पुढे गेल्यानंतर आम्हाला हा व्ह्यू बघायला मिळाला आणि जाताना खरंच खूप छान रोड आहेत, मस्त सनसेट वगैरे पण पाहायला मिळाला. खूप छान झाला होता व्ह्यू आणि सगळ्यांसोबत मस्त एन्जॉय केला आम्ही. गाणे बिणे लावून मस्त महादेवाचे गाणे छान वाटतात ते पण लावले होते. खरंच खूप भारी वातावरण झालंय. सो आता आम्ही टी ब्रेकसाठी थांबलेलो आहे. हे बघा, ही वेडी झोपली होती आणि इतका छान सनसेट तिने मिस केलाय, तिने नाही बघितला. खूप छान झाला होता सनसेट आणि आम्ही मस्त आता पुढे दोन तासात पोहोचेल. आता टी ब्रेकसाठी आम्ही थांबलोय ॲक्च्युली. सो तुम्ही कंटिन्यू करा आमचा व्लॉग, पूर्ण पहा आमची मस्ती.
मिसरी दे का तिथली?
बघा कशी आळस देते आळशी.
किती आहे ग?
हे बघा, हे जिकडे जाईल तिकडे मिसरीवाला कारभार आहे.
पैलवान आज लय घाबरला होता, डंपर आला होता त्यांच्या समोर.
गाईस, तुम्ही लोकांनी एक मस्ती मिस केली, तुम्हाला सांगू का? ऍक्च्युली आमच्या मम्मीला ना अं, काय म्हणतात ते वळणवाला फोबिया आहे, म्हणजे गाडी अशी झुमा, अं, तिचा ऍक्च्युली ऍक्सिडेंट झाला, त्यामुळे तेव्हापासून ती भीती आहे. तर अं, ना मग अशी <laughs> आपल्या पुण्यामध्ये असं म्हणतात, जे हायवन जे गाड्या मोठ्या असतात डंपरला, त्याला म्हणतात अं, यमदूत म्हणतात, ऍक्च्युली यम म्हणतात की तो येतो आणि आत्मा घेऊन जातो. तसंच असा सीन झाला. आमची गाडी टर्नला होती आणि समोरच तो आला आणि आपण ना पलीकडून बसली होती, मी ह्या साईडला बसली, मम्मी मध्ये बसली होती.
मग अपर्णाला वाटलंच की मम्मी घाबरेल म्हणून ती तिला पकडणारच होती. <laughs> मम्मीने तिला ढकललं आणि ती माझ्याकडे येऊन लपून बसली.
आणि लिटरली मी चष्मा नाही लावलेला आणि मी त्या डंपरला बघते की तो कसा येतोय, किती स्पीडने येतोय, तो थांबायलाच तयार नाहीये आणि इतका स्पीडनी तो डंपर येत होता.
खूप मज्जा आली ती. आणि माझा थोडासा घसा दुखतोय म्हणून मी अपर्णाला दिलाय मोबाईल ब्लॉक करायला.
मी इकडं बसतीये, मी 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 असं इकडे बघतीये की डंपर येतोय येतोय असं असं करून, आणि मम्मीला मी असं असं पकडायचा प्रयत्न करते ती घाबरेल म्हणून, आणि मम्मीनी
खिडकी उघडून, दरवाजा उघडून बाहेर पड.
मम्मी माझ्याकडे नसीब दरवाजापासून दरवाजा उघडून बाहेर पळाली असती.
बाहेरच पळून गेली असती <laughs> घाबरून, जाम घाबरलेली. चला टी ब्रेक टी ब्रेक घेऊयात आपण. के पाप धुले पश्चाताप ना धुले ये ओ.
हे हो अ, ओ.
<laughs>
माझं फेवरेट आहे, खरंच छान आहे गाणं.
चलो. इथे आठ नऊ आठ नऊ वाजलेत आणि आम्ही रिसॉर्ट शोधत फिरतोय एवढा उशिरा. इतके आम्ही शहाणे आहोत. अनप्लॅन्ड वेकेशन्स असेच असतात आमचे, एकदम भयंकर. आम्हाला अजून राहायचा का खायचा का कशाचाच पत्ता नाही आहे आणि आम्ही नुसतं शोधतच फिरतोय अजून रिसॉर्ट. बघा मस्त बरं वाटतंय मला. हो ना. बघा अजून पण आम्ही फिरतोच आहे, आम्हाला अजून पण रूम नाही भेटलेले. आणि लिटरली रोड बघा, रोड बघा, आणि मी अजून अशीच फिरते भूतासारखी.
नाही असं फिरायला लागतं.
आई ग, हे बघा अख्ख्या कोकणातल्या रोडवरती अशीच फिरत बसली मूर्खासारखी. अबे रुको मेरे लिए. नानांनी सांगितलंय कोकणातल्या झाडांना हात लावायचा नाही, इकडे भूत असतात, म्हणून मी अजिबात हात नाही लावणार आहे कोणत्या झाडाला. गपचूप कडकडनी चालली, नाही तर मला तसं झाडं खूप आवडतात.
भाऊ, मी गाडी झोपतो.
एक तासभर थांबून स्ट्रगल केल्यानंतर फायनली फायनली जाऊन मला हा रिसॉर्ट मिळालेला आहे आणि हा आहे माझा रूम आज स्टे करण्यासाठी. सो रूम तुम्ही बघताय किती छान आहे, कसा आहे, व्यवस्थित आहे, क्लीन आहे, हायजेनिक आहे आणि टी व्ही वगैरे सगळं आहे. मस्त ए सी रूम घेतला आहे मी आज. मस्त मी यामध्येच राहणार आहे. तुम्हाला रूम आवडला का? कसा वाटला तुम्हाला माझा रूम? नक्की सांगा मला. हो हॅलो एव्हरीवन, आत्ता फायनली आम्ही रूममध्ये आलेलो आहे आणि खूप रिलॅक्स फील होतं आहे, फ्रेश वगैरे झालो आहे. आता आम्हाला जेवण्यासाठी परत बाहेर जायचं आहे. आता हे जे रिसॉर्ट आहे आणि हे स्टे जे अवेलेबल आम्ही आत्ता घेतलं आहे, रूम्स तुम्ही पाहिलेच असेल, छान आहेत. आणि तुम्हाला हे काय कॉस्टमध्ये पडलं ते पण सांगते. हे फक्त दोन हजार रुपयामध्ये मिळालेलं आहे रूम. फक्त वन नाईट स्टे करणार आहे आम्ही इथे आणि सेकंड डेला आम्ही परत दुसरीकडे राहायला जाणार आहे. सो आता इथे स्टे करणार आहे, पण टू थाउजंड रुपीजमध्ये वर्थ आहे, पर पर्सन नाही आहे. रूमचे दोन हजार रुपये आहेत फक्त. सो इथे स्टे करून मग आता उद्या बघा तुम्ही कुठे आम्ही राहायला जाणार आहे ते. आत्ता तरी आम्ही आता आवरतो आणि निघतो पेटपूजा करायला, कारण की जाम भूक लागलेली आहे. वडापाव खाऊन थांबलो होतो बाबा, खूप भूक लागली आता. चला, आल्यानंतर परत काम पण करायचं आहे मला ऑफिसचं. एम एच बारा रिसॉर्ट, जे की आम्हाला खूप रिजनेबल रेट्समध्ये मिळालं. रूम्स पण पाहिले तुम्ही, खूप छान आहेत. I love Diveagar. So तुम्ही जर सपोज बॅचलर्स किंवा काय म्हणतात फ्रेंड सर्कल वगैरे सोबत पण आले ना, खूप कम्फर्टेबल आहे. एकटे पण आले तरी सेफ आहे प्लेस, असं काही हे नाही आहे, छान वाटतं. हे बघा, मोठं आहे बरंच, स्पेशियस. इकडे गाडीला वगैरे पार्किंग आहे, रेस्टॉरंट पण आहे इथे, बट आम्ही तरी पण म्हटलं की बाहेर जावं जेवायला. चला निघूयात जेवायला. फायनली आम्ही आलेलो आहे रिसॉर्ट मध्ये.
बसल्या दोघं जेवण म्हणलं बसल्या गाडी.
नाही जेवायला, सॉरी, मी धांदल उडली आहे माझी, मला लागली आहे भूक जोराजोराची.
बसले असतील गप्पा मारत. आणि मला पण लागली की मला नर्वस बनायला लागलाय, भूक लागली आहे मला खूप खूप.
सो आता पटकन जेवण येऊ देत, मी खूप वेळचं वेट करते. आणि आम्ही खूप फिरलो बरं का, पण आहे ना सगळे रेस्टॉरंट सगळं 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 काही बंद झालेलं आहे. एक खानावळ फक्त आम्हाला भेटली, पण खानावळचं जेव जेवण जे आहे ते फ्रेश असतं आणि छान असतं.
मला तुझी स्किन लय आवडते. आणि मला सगळ्यात जास्त जीव लावणार तूच आहे.
आता तुम्ही एक थाळी जी आहे ती बघा, then मग बाकीच्या हळूहळू येतात आहेत. माझी पण येते थाळी, बघूयात आपण कशी आहे आपली थाळी.
नक्की पप्पा नाही, माझा पप्पा पण लावतो
लय भूक लागली आहे.
तिची.
फायनली फायनली माझी थाळी आलेली आहे. आई गं, लय भूक लागलेली आहे मला, मला जाम भूक लागलेली आहे.
पिलू जा पप्पाला उचलून.
Thank you, मला आयतं पाणी पण मिळालेलं आहे.
बाई,
आम्ही काय केलं?
काय ते अंड बाजूला घे, मोड, त्याच्यात कुस्कर आणि ते खा.
आता बघूयात आपली थाळी कशी आहे. बघा, ही आहे आपली थाळी, मस्त.
अंड खायचंय तुला ते दोन्ही पण.
कसं ते मम्मीला पण चाल ना.
आता ही जी थाळी आहे ती सुरमई थाळी आहे, ठीक आहे.
नको नको.
तुला चालू का?
आणि इथं
तुला चालू का?
सगळ्या प्रकारच्या थाळ्या अवेलेबल आहेत, म्हणजे चिकन थाळी आहे, मटन थाळी आहे, अंडा थाळी आहे, व्हेज थाळी पण आहे, सुरमई थाळी आहे.
सेमच आहे सुरमई.
सगळ्या प्रकारच्या थाळी आहेत आणि सगळ्यात भारी आहे, टेस्टला पण छान आहेत.
कुठली आहे? ते सगळ्याची आहे ना त्या पोराची.
मी अंडा थाळी खाऊन बघितली होती, आता मी ही सुरमई थाळी खाऊन बघते.
पप्पाला आवाज दे म्हणा ड्रायव्हर.
खेकडा थाळी या मॅडमची, ही खेकडा थाळी आहे मस्त.
चेंबुरी थाळी.
मेरा कब आएगा?
हे बघा, लगेच ताव मारायला चालू केलंय.
मैं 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 ये खाती हूँ घास फूस.
घासपुसी खातीये गवती चहा.
सब लोग खा रहे हैं घास फूस.
मस्त आमचं जेवण आलेलं आहे, आम्ही एन्जॉय करतोय. ही आहे अंडा थाळी, मस्त आहे अंडा थाळी.
ते आता नाही, उद्या खुश होतात मग.
ही माझी नाही, ही अनुष्काची आहे.
म्हणजे गोला बोलले.
मम्मीसाठी वेगळी आणि दीदीसाठी वेगळी मागवली आणि माझ्यासाठी सुरमई.
Thank you म्हणलं तसं नाही मम्मी.
फायनली मी माझं जेवण एन्जॉय करते आता. मस्त वाटतंय मला,
पाणी
तू थाळी पण मागवली ना, भाजी पण मागवली अशा.
जाम भूक लागली होती.
ते राहू दे एक्स्ट्रा.
ती भाजी पण मागवली, थाळी पण मागवली
मम्मीला चिकन मसाला मागवला आणि एक चिकन थाळी बाकी.
चिकन थाळी पण आली.
आहे ना.
चला ताव मारते मी.
तू चिकन थाळी आणि चिकन मसाला पण आहे.
हे आमचं जेवण झालंय आणि आता आम्ही चाललो आहे घरी.
खरं खरं आपले वाट बघतात.
घरी रूमवर भेटूयात उद्या सकाळी.
बाबू.
शामचा पार्लर
आता कुठं जातो मग तुम्ही?
रूममध्ये
हा, मग सकाळी भेटू म्हणजे.
सकाळी भेटू, कारण की आता मी ब्लॉग एंड करणार आहे ना. सकाळी मी चालू करणार आता डायरेक्ट. चला एव्हरीवन, सो आता गुड मॉर्निंग झालेली आहे आमची. आम्ही जाणार आहे थोड्या वेळामध्ये आता बीचवरती रेडी वगैरे होऊन. आणि मस्त वातावरण झालं, इतकं छान वाटतंय ना, खूप भारी. पण माझी झोपच नाही झालेली, बघा माझे सुजले डोळे, कारण की मी रात्री तीन वाजेपर्यंत कामच करत बसले होते ऑफिसचं. मी तीन वाजता लाईव्ह पण आले होते आणि सो चला आता आवरूयात आणि निघूयात.